ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धनेगाव तांडाजवळ कार अपघातात चार ठार, मयत सर्वजण मध्य प्रदेशातील. निलंगा उदगीर राज्यमार्गावर असलेल्या धानेगाव तालुका देवणी जवळ बुधवारी दुपारी झालेल्या ट्रक व कारच्या भीषण अपघातात चार जण जागीच ठार झाल्याची घटना घडली. सदरील मयत हे मध्य प्रदेशातील इंदोर येथील कापडाचे व्यापारी असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की एम पी शून्य नऊ डी ई बावन्न सत्तावीस ही इर्टिगा कार ही वलांडीहून निलंग्याकडे जात असताना समोरून येणारी ट्रक क्रमांक एम एच चोवीस जे त्र्याहत्तर पासष्ट याची जोराची धडक बसली. या अपघातात कारमधील चौघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. मयतात संजय जैन वयवर्ष पंचेचाळीस व दुसरा मयतही संजय जैन वयवर्ष बेचाळीस इंदोर मध्य प्रदेश असल्याचं समजतं. अपघात इतका भयंकर होता की कार चेंदामेंदा झाला असून जेसीबीच्या सहाय्याने कारचा पत्रा कट करून मृतदेह बाहेर काढण्यात आला. यावेळी देवणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माणिकराव डोके व सरकारी रामलिंग शेरे, हाकीम बोर्डीवाले, संजय बोरसुरे, गुरुनाथ जाधव, धनेगाव पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन मृतदेह वलांडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. मयताच्या ओळखीचे प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहेत. घटनास्थळावर बघ्याची खूप मोठी गर्दी झाली होती. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरोळे.